एक खालचा अख्खा आहे आणि इकून लावले ते 10-12 बेड ते तिकून. मग नंतर हे दुसरं बेन आहे, दोन क्वालिटी. ती फुलारे कोण आणलं होतं, गणेश फुलारे. तुम्हाला इथं मी इथं परत घे वाढलं, पण आता जाऊन जेवण घेऊन डायरेक्ट 200 मारतो आता. इकडे क्वालिटी चांगली आहे ना.
मग
मी आता नेटिव्ह नंतर घेतलं, त्या दिवशी म्हणला होता नेटिव्हला भारी ते.
हा,
तर मग फवारण्या मी फवारण्या मग फवारण्या घेत राहत तशा.
काळ्या रानात आहे ना फक्त एकच लागायच देवरात, बाकी नाही.
आता नाही लागत.
नाही, आता नाही आणि पित्तर पाटच्या माना नाही ना हा हा, तेवढं एक काम लय भारी झालं.
गेलं तर काही जड नाही गेला. हा.
नाही तर जर एकदम टेम्परेचर असतं असं, आता जर तापलं असतं अशी पाण्यात तर रपारप लांबत होती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आमचे खोसरे मामा यांच्या प्लॉटवरती आलो. यांचा प्लॉट खुलताबादमध्येच आहे आणि प्रॉपरचे ही जमीन त्यांची ठोक्याची. किती एकर मामा जमीन सगळी ठोक्याची आपली?
ही 15 एकर.
15 एकर. आणि स्वतः सगळं करीत असल्यामुळे थोडं जरा वेळेवर होत नाही. तसंच आता जमीन सुद्धा थोडी एकदम काळी आणि
पाणी.
पाणी धरणारी जमीन असल्यामुळे आता सुद्धा एकदम पचपच करते जमीन आणि पाऊसही भरपूर झाला तर त्याच्यामुळे थोडं सगळं वेळेवर होत नाही. तर देखील जबरदस्त असा प्लॉट आहे इथं. याची उंची जरी कमी दिसती तरी कंद जो काढला पण तर जबरदस्त असे म्हणजे कंद हे झालं निघले, काढताना पूर्ण तुटलं ते आपल्याकडून. तर अशा पद्धतीचे कांडी बिंडी एकदम जाडी तर खूपच आहे म्हणजे त्याला. तर अशा पद्धतीने यांनी आता नियोजन कसं केलं त्याच्याबद्दल आपण थोडं समजून घेऊ. सध्या जो शेंडा दिसतोय समजा, त्या शेंड्यावरून असा अंदाज लावता येतो आपल्याला की खूप वाढीवर आहे, जबरदस्त असं म्हणजे प्लॉट एकदम वाढीवर आहे. आणि खतं तुम्ही थोडं जरा किती वेळेस दिले वॉटर सोल्युबल?
म्हणजे 19 19 दिला, 4 वेळेस दिला समजा. 14 48 0 60 20 19 12 61, 4-5च खतं गेले फक्त आता.
एवढं. आता याच्यात लागवड किती वेळेस झाली अद्रकची?
हा, आता ते पाचव्यांदा पला. पाच
पाचव्यांदा आहे समान. आणि किती किती वर्षाचा गॅप गेला एका एका याच्यामध्ये?
4 वर्षाचं, 3 वर्ष, 3-3 वर्षाचं.
3-3 वर्षाचा असेल समजा, है ना? तर अशा पद्धतीनं. आणि जम्बो किती वापरलं याला?
याला आपण 20 लिटर वापरलं याला एका राऊंडला, 2 राऊंड मारले 20.
क्षेत्र किती आहे?
हे 3 एकर 7 गुंठे क्षेत्र आहे.
आणि याला आपण 20-20 लिटरचे 2 राऊंड दिले.
म्हणजे वन टाइम 20 लिटर, 3 एकर 7 गुंठ्याला वन टाइम 20 लिटर, असं 3 वेळेस.
परत 20 20 परत 20 2 वेळेस.
अच्छा, तर आज 2 वेळेस.
हा, 2च वेळेस दिले.
आणि स्टंप एक्सपर्टच्या फवारण्या 3 फवारण्या आहे ना.
3 फवारण्या झाल्या.
आता पहिली फवारणी किती ml?
100 न दिली, नंतर दुसरी काही ठिकाणी 150 दिली, काही ठिकाणी 200 दिली.
हां
2च टाक्या मारल्या आपण 200 ना.
हा, ते आपण फरक तर पाहिलं.
<laughs> तेवढा फरक आहे.
हा हा.
बाकी नंतर आपण ते जास्त फवारण्या घेतल्या नाही. आता घ्यायचं म्हणजे थोडं बोललं बी पाय पण जातं त्याच्यात, त्याच्यामुळे थोडं जरा मागं पुढं चालू आहे.
आता याच्यामध्ये बरेच शेतकरी करप्याला परेशान राहते. तुमच्या याच्यात करपा नाही, त्याचं काय कारण आहे म्हणजे?
करपा म्हणते फवारणी घ्यायला पाहिजे शेतकऱ्याने करप्यासाठी.
तुमचं म्हणणं वारंवार थोडं फवारण्या.
हा, फवारण्या मग फवारण्या असलं तर करपा येत नाही का. आता तसं तर धुके वदाड खूप येत, आपण वदाड म्हणतो, तर काही लोक दड म्हणतात त्याला.
हा हा.
तर आदरकीचं मेन काय ते एकदा का ते पाणी साचलं याच्यावर आलं मग ती करपा येतो. करपा एकदा आल्यावर ते आटोक्यात येत नाही. पण मग फवारणी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
कोणत्या कोणत्या औषधाची फवारणी घेतली तुम्ही याच्यावर करपा येऊ नये म्हणून?
ती आता करपा येऊ नये म्हणून आपण पहिले आम्ही टॉप मारलो होता आपण सुरुवातीला.
सगळ्या सुरुवातीला जेवढं टॉपचं थोडं बेसिक घ्यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे.
हो, त्याच्यानंतर आपण नाही नाही ते मागं नंतर मग अजून एक मारलो होतं आपण कस्टुडिया मारलो होतं नंतर.
हा,
त्याच्यानंतर तुम्ही ते 2 फवारण्या झाल्या, ते आता मला काही नाव सांगता येणार नाही, ते तुमचे 2 फवारण्या झाल्या.
क्लिअर. हा हा,
त्याच्यानंतर मी नेटिव्ह मारला.
बरोबर. क्लिअरचे पण जबरदस्त रिझल्ट आहे ते. आणि आता ह्या वेळेस आपण नेटिव्ह घेतलं, नेटिव्हचे बी चांगले रिझल्ट आहे समजा.
हा,
म्हणजे येतात आपल्या माहिती करप्याला नेटिव्ह एकदम जबरदस्त काम करते. मग आता तसं पाहिलं तर आता ह्या दिवसामध्ये आता पित्तरपाटामध्ये भलतं टेम्परेचर राहतं, पण ह्या वर्षी जरा तो एक फायदा झाला तुम्हाला समजा, है ना.
कमी फायदा झाला.
आणि थोडेफार एक दोन कुठं तरी स्पॉट आहे ते बी जागेवर आहे सगळे, जिथले तिथेच समजा.
पोट आहे ते जागेवर थांबलेले.
आणि याला शेणखत किती वापरलं होतं?
शेणखत नाही त्यात, नाही अजिबात नाही.
काहीच नाही. नाही.
नाही शेणखत टाक, आपल्या घरची शेती नाही, शेणखत नाही तिला. हा मेन मुद्दा, शेणखत नाही,
हा, तरी चांगला हिरवेपणा आहे मग त्या हिशोबाने.
शेणखत नाही. रासायनिक 3 डोस झाले तिला. आता वरतून टाकले आपण.
कोणते दाणेदारचे?
हा, वरतून 3 डोस झाले.
पहिल्या याच्यामध्ये सगळं किट हे ते घेतलं असं,
पहिले याच्यामध्ये किट नव्हतं घेतलं आपण, निवाटक मायक्रोन्यूटन 2 वेळेस
मायक्रोन्युट्रिएंट किट नव्हतं घेतलं, ड्रिपमधून दिलं. हा, ते तर आपलंच मायक्रो प्लस दिलं ना तुम्ही, त्याच्यामुळं ग्रीनरी.
ड्रिपमधून दिलं. हा, आणि याला भेसळ.
मला असं वाटतं आपलं तुम्ही फेरस दिलेलं आहे, आपलं तुम्ही मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचे बकेट दिले 5-5 किलोच्या.
हा, ते पण दिलेलं आहे. हा,
त्याच्यानंतर तुम्ही आपलं जम्बो स्टंप वापरलं. त्याच्यानंतर फेरस किती वेळेस दिलं आपलं इड्डा फेरस?
एकच वेळेस दिलं.
एक वेळेस आपलं इड्डा फेरस.
आणि ते दिलं ना आपण ते काय पुसाकी, तिचं पण एक राऊंड झाला 5-5 किलो.
हा, हे कुसाकीचं ते ग्रीनरी साईड, हा त्याचा एक बरोबर. त्याच्यामुळे तू वाढीवर सुद्धा म्हणजे नॅचरल जी वाढ राहते ना त्याच्यामध्ये अशी नॅचरल वाढ दिसते.
ते पण 20 किलो, 20 किलो, ते 20 किलो दिला आपण.
ह्या जमिनीला शेणखत कधीच नाही,
कधीच नाही. म्हणजे आता माझ्याकडे 25 वर्षापासून आहे, मी तर काही टाकलं नाही अजूनपर्यंत.
म्हणजे कधीच नाही, कारण तुम्ही तुमच्याकडे 25 वर्षापासून आहे आणि त्याच्या अगोदर तर नसलच शेणखत. हा, तरीच
त्याच्या पहिले मी काही नाही दिलं, शेणखत नाही हा विषय.
हा शेणखत हा विषयच नाही. आणि विशेष म्हणजे अद्रक पाचव्यांदा आहे, तरी सुद्धा इतकी जबरदस्त क्वालिटी, बेनं घरचंच होतं.
पाचव्यांदा अद्रक घ्यायचे. कधी तिसऱ्या वर्षी लावतो आपण, कधी चौथ्या वर्षी लावतो राऊंड.
हम्म हम्म
एखाद्या वेळेस तिसऱ्या वर्षी लावतो, एखाद्या वेळेस चौथ्या वर्षी लावतो.
बरोबर. शेणखत समजा आता काहीच वापरेल नाही आपण.
नाही,
तुम्ही मग पहिल्या जे डोसला लागवडीच्या वेळेस कोणते कोणते खत घेतले होते?
10-26 2 बॅग घेतल्या त्या, आणि त्याच्यात आपण ते घेतलं होतं ते 14-7-14 नॉटेक.
हम्म हम्म हम्म
तर ते आपण 4 बॅगा त्या होत्या आणि 8 बॅगा ह्या होत्या, त्यात इतकंच टाकलं. नंतर भेसळ डोस टाकला आपण, त्याच्यानंतर दुसरा त्याच्यात किट होती.
हम्म हा,
त्याच्यानंतर मग तिसरा डोस टाकला तर आपण 10-26चे 8 बॅगा टाकल्या पुऱ्या क्षेत्राला.
एवढ्या क्षेत्रात. बरोबर. त्याच्यामुळं हिरवेपणा यायला त्याला चांगली मदत झाली.
3 राऊंड वरतून झाले.
आता घेणार नाही समजा वरतून दाणेदार, काय विचार आहे है ना?
आता नाही, आता नाही घेणार, आता खालूनच देऊ काय द्यायचं.
आता फक्त ड्रिपचे खत. हा हा हम्म.
आता जम्बो देऊ त्याला 20 लिटर, फवारणी पण घेऊ आता एक.
हा, फवारणीला किती, शेवटची फवारणी घेऊन किती दिवस झाले आता?
मग पाहू आता जम्बोची घेऊन तर आता
नाही, स्टंप एक्सपर्टची फवारणी
ती SP फवारणी घेऊन तरी बरेच दिवस झाले, 20 दिवस झाले असं तर आपण फवारणी नाही.
20. हा, आणि जम्बोला बी 20-25.
जम्बो 15 दिवस झाले आपल्याला देऊन.
हो का?
हा, 15-15 दिवस आणि 2 डोस दिले आपण जम्बो.
हम्म हम्म हम्म.
आणि आता परत देऊ ना
हा, आता तुम्हाला आता काय सोडणार होते तुम्ही? बॅक्टेरिया.
बॅक्टेरिया सोडायचे होते.
तुम्ही काल बोलले होते ना बॅक्टेरियाचं.
हा, कालच बोललो होतो मी बॅक्टेरिया सोडून.
हा
आणि अजून एक ते माझ्या डोक्यात असेल की लिमिटेड बिमिटेड आहे काही खाली, बरं झालं तुम्ही पाहिलं तर ठीक आहे.
हा. नाही, निमेटोड तर नाही ते वाडीवरून लक्ष.
तरी पण म्हणलं कसं देऊन टाकू लिमिटेडचं आपण.
हा
लिमिटेडसाठी आपण त्याला वेलमपराम दिलेलं आहे, दिलेलं आहे वेलमपराम अगोदर दिलेलं आहे.
हा हा. अगोदर ना? हम्म. आणि मावाची लागवड कोणत्या?
लागवड 15 जूनची आहे. 15 जूनला स्टार्ट केली आपण आणि 18 जूनला आपलं संपले लावणं. आपण घरीच लावली, 4 दिवस आपलं लावणं झालं.
हा, अच्छा, 15 ते 18 जूनच्या दरम्यान, म्हणजे उशिरा लागवड आहे समजा, आहे की नाही?
हा, म्हणजे आपण कापूस बिपूस लावून घेतला सगळं.
हा,
मग नंतर अद्रक लावली, मग आपल्याला 15 जूनपासून आपण सुरू करेल, 18ला संपलो.
बरोबर. आता बरेच शेतकरी समजा ड्रीप मधून खतं सोडायला थोडं ह्या दिवसामध्ये हे होते, तुम्ही बी त्याच्यामुळेच थोडं स्टॉप केलं.
मग थोडं नाही आहे, पण काही नाही होत, खता सोडल्या काही नाही होत लोक म्हणत्या, पण खताचा आणि याचा लागाचा काही संबंध नाही.
हा हा
मी आत्ता शिकलो, तसा मी खूप जुना शेतकरी आहे, पण मग मी असं विचारतो बा, हत्तीचं ऊन गरमट असतं, हे आपलं पित्तरपाट गरमट असतं, हे साध्या भाषेत आपल्या शेतकऱ्याला सांगायचं.
हा हा ना, आता लागवड <laughs> हा ना, हा ना, हा हा
पण नाही, या खताचा आणि याचा मी काय केलं, हेच भेटलाय ना, म्हणजे आता सांगायचं म्हणजे 1 किलो 19-19 सोडलेलं आहे पहिल्याच, तर मला त्याचं काही वाटलं नाही, त्याचा स्पॉट पण नाही.
हा हा. अच्छा, नेमकं इकडं सोडलं होतं?
हा, इकडं सोडेल नेमकं होच बेड आहे माझ्या, ओके लक्षात आहे, पण याला स्पॉट नाही.
हा हा.
मग बाकीच्याला म्हणजे मी ते तुमचंच शिकून सोडलं, तुम्ही जे बोलले ते हिशोबाने.
याला तर कुठंच नाही. हा, मी बोललो होतो की तुम्ही स्वतः प्रयोग करा.
हा, तर मग मी याला 1 किलो सोडलेलं आहे एका बेडला, म्हणजे 350 फूट लांब आहे ते, तर मी त्याला द्याला.
हा हा हा
आणि बाकीच्याला मी जसं 5 किलो देतो समजा,
हा.
याला एकट्याला 1 किलो.
एकट्याला तर 5 किलो समजा आपण एकरचा हिशोब आहे, पण आपली जमीन एकर नाही, कमी आहे, पण आपण तिथं देतो 5 किलो, पण इथं याला 1च किलो दिलं एका बेडला.
हा. हम्म. हा. हा.
तर ते मी ते तुमचंच ऐकलं आणि ते मी इथे करून पाहिलं.
हा. तुम्हाला वाटलं स्वतः ट्रायल घेऊ आपल्या जमिनीला बी सक्सेस.
नाही, त्याच्यानंतर मी 12 शर्ट पण 1 किलो दिलं त्याला, पण नाही खताचा आणि त्याचा काही संबंध नाही.
हा हा.
तुमचा संबंध असतो कशाचा, बुरशीचा किंवा तुमचं बियाण्यात फॉल्ट असतो, ते अनेक ती कारण आहे ते सड लागायचे अनेक.
हा, हे खरंय, बरोबर. एक बुरशीचा त्या जमिनीला पहिले कधी जर स्पॉट आलेले असतील तर मला तर वाटतं, पण याच्या अगोदर हे लागलं होती ना अद्रक, तरी एवढं काही असं वाटा नाही या वर्षी आता.
हा स्पॉट लागेल असले ते असे ते अनेक कारण आहे यावर्षी नाही. आणि हा काय झालं की हे आत्ता आहे ना, ही अद्रक जी पाहतो ना आपण इकडे कॅमेरा दाखवा, असं जे जे अद्रक आहे ना, हे आम्ही तुम्हाला भांडत होतो तुमच्याकडे यायचं पहिलं ना, आमची अद्रक लहान लहान राहायची, तसं आपण आम्ही गण जुने शेतकरी, पण तुम्ही आम्हाला तेव्हा सांगायची नाही.
हम्म. हा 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 हा.
तर आता ही तुमची अद्रक सारखी तुमची जेव्हा अद्रक राहायची ना, आम्हाला दे बाबा, आमची कोण येत नाही, आम्ही भांडायचो.
तुम्ही त्यावेळेस म्हणायचे "बुवा, आमची कस काय बनत नाही तशी." हा.
ते आता समजा इकडे दिसू राहिलं आम्हाला की होय लक्ष्मण काळाची अद्रक अशी राहायची.
बरं. ज्यावेळेस आपण म्हणजे साध्या बॉटलमध्ये द्यायचो, काही ब्रँड नेम नव्हता, काहीच नाही, तर त्यावेळेस मामा नाही म्हणजे आमची कस काय नाही बनत.
हा हा, आमची कोण येत नाही, आमची कोण येत, तुमचे पलाट त्यावेळेस अशी राहायची.
हा. हा, तर आता मामाची अद्रक हा जबर हो हो.
तो पलाट आत्ता आहे, आता दिसतो बा आपल्याला आपल्या शेतात लक्ष्मण काळाची अद्रक आहे.
आणि अजून खूप, हा, अजून खूप बनणार आहे, म्हणजे हे तर सुरुवात आहे समजा. तुम्हाला पुढचे आता बऱ्याच वेळेस.
आपण आता लोक आहे ना 2च राऊंड दिले जंबूचे, आपण अजून 3 राऊंड देणार आहे, ते पण 20-20 लिटर मध्ये देणार यावेळी क्षेत्रात.
हा. हम्म, हम्म. आणि फवारणी 3 वेळेस झाली.
हा फवारणी पण 3-4 करू अजून,
आता तुम्ही बऱ्याच वेळेस बोलवलं, इथले इथं असून येणं नाही झालं.
येणं नाही झालं नाही.
<laughs> लांब लांब घ्या.
त्याच्यात थोडं तुम्हाला कसं वाटतं मामा वाजपेक्षा जास्त गप्पा मारताय, हा एक तुमचा समज काय समज असं आहे.
नाही नाही नाही. <laughs> तुम्ही गप्पा मारते अख्ख्या गावाला माहिती, पण तुमचं मन साफ आहे ना.
हा एक आहे मामा ठीक आहे गप्पा. हा मन साफ आहे, पण ते गप्पा मामा गप्पा मारते असं, त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं असं नसन बा.
<laughs>
पण मी जेव्हा आपण लावतो ना असा प्लॉट माझा कधीच नाही आला, या वर्षी आला.
हा.
तरी अजून आपण म्हणजे काही जास्त प्रोडक्ट दिले नाही तुमचे पण पवन ॲग्रोचे, लक्ष देऊ.
नाही, आता खास विशेष आपण याच्यावर लक्ष देऊ.
आणि आणखीन लागलं तर 1 महिन्यानंतर तुम्हाला प्लॉट दाखवू मी.
आणि तुम्ही मला असं वाटतं या वर्षी जेवढं व्यवस्थित सगळे आपले प्रोडक्ट वापरले, एवढे मन लावून याच्या अगोदर नव्हते वापरले.
नाही मग आता कसं असतं माहितीये का, मग जवळचं हा गुण नाही, पण मग ते बाहेरचे व्हिडिओ पाहायचे, मग बाहेरच्या लोकांची कशी आदर किती.
जवळच्या देवाचा पावत नाही. हा
एक मी ते मागचे 2 वर्षापूर्वी व्हिडिओ पाहिला तुमचा तिकडचा धान्याकडचा, की बाईचा आणि ते फोटो होता, तर त्याने तुमचा फोटो ठेवला मोबाईल आपली अद्रक अशी.
हा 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 हा.
तसं मग मी पण म्हणलं आपण यावेळेस पाहू आपण बी आपली अद्रक अशी येते.
आणि मागच्या वर्षी तुम्ही स्वतः आले होते ते ऋषिकेश कांबळेचे प्लॉट, त्यावेळेस मग तुम्हाला खास डोक्यात बसलं, पण ते टाइम निघून गेला त्यावेळेस तुम्हाला.
हा तिथं हा तिथं पण पीक नाही, ते लगेच शेवट होता त्यावेळेस, काढणी चालू होती, आपण काढणी त्यावेळेस व्हिडिओ पाहिला होता.
हा, त्याचे काढणे. हा, मग तुम्ही यावर्षी त्याच्यामुळे आता सुरुवातीपासूनच सगळं व्यवस्थित.
चालेल तरी पण म्हणजे कसं आहे, मी अजून खूप फास्ट चालला असतो, पण तो काय आहे, शेतकरी खर्च करीन, माल पण येतो, मालाचं काही नाही, पण रेटचं असल्यामुळे कसं थोडं लागली काय भाव रेट राहते काय नाही, याच्यामुळे काही बोलता येत नाही.
हा हा. रेट, हा, रेटची धाकधुकी आहेच अजून. हा, कारण अद्रकीमध्ये चढ उतरले होते ना.
आणि अद्रक कसं आहे, अद्रक म्हणजे हे पैलवान आहे, याला खाऊच घालला, ते आपण काही तितकं खाऊ घातलं नाही तिला, 2च राऊंड दिले जम्बोचे, 3च फवारण्या दिल्या आणि मायक्रोन्यूट्रन ते खतं बी दिले, वरतून 3 डोस झाले.
हा, जेवढ. हा ना. हा, नाही खतं बी भरपूर वापरले ना, पण तुम्ही आता 3 डोस झाले म्हणल्यावर वरचे बी खतं.
तसं चालेल आपण तिला वजे वजे, पण आता नंतर पाहू आता.
नाही, चांगली आहे, वाडीवर आहे.
आणखी आता हे पित्तरपाटचा संपल्यासारखाच आहे आता.
हा, त्याच्यानंतर मग
पुढे हातीचा आता एक 15 सप्टेंबर पर्यंत पाहू आता.
तरी ह्या 15 दिवसात एक चांगलं झालं का थोडं ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळं टेम्परेचर येते.
हा, त्याच्यामुळे टेम्परेचर नाही.
आणि मेन जसं बुरशीचा अटॅक झाल्याच्या नंतर जो अद्रक लागायला प्रॉब्लेम येतो, तसं खाली भरपूर पाणी आणि वरतून ऊन, गरमट दमट वातावरण असलं तर मग एका एका दिवसात लांबत ते भयानक मग त्याचं.
हम्म. नाही, ती सड वेगळी असती, ती पाणी तुंबल्यामुळं लागते ती.
हा, ती ती टेम्परेचरचे सडवे याचे.
ते हा, ते असं सडीचे खूप प्रकार आहे.
हा.
आता आपण म्हणजे जुने आहे आपण, आपल्याला तितकं काही सांगायचं काम नाही.
हो ना, बरोबर.
आणि आपल्याला समजतं पण तिला काय लागतं काय नाही.
बरोबर.
परंतु आपण फक्त रेट पैसे हटलो. हो, आपल्याला रेट काय लागतं, मागच्या वर्षी लागले 1200 रुपये रेट, 1500 रुपये रेट.
ते ते तर आपल्या हातात नाही. हा. हम्म.
तसं नाही, तशी रेट नाही लागल तो.
बरोबर.
तसे रेट लागलेत मग ते शेतकरी कर्जबाजारी असं वाटतं आता.
असं वाटतं आता 3 ते 4च्या मध्ये तर टिकायला पाहिजे बा. हा.
परंतु जर असे रेट असले तर शेतकरी कर्जबाजारी होतो मग.
हा, 1200 रुपये म्हणल्यावर काय परवडत.
1200 रुपये म्हणल्यावर खूप माल द्यायचा आणि काय पैसा नाही होत.
खर्च आहे ना, भरपूर खर्च आहे. आणि मागच्या वर्षी 10-10, 11-11 हजार रुपये क्विंटलची बेणी आणून नंतर 1200 रुपयाला जर मागच्या वर्षी.
हेच आपण 11,000 रुपये बेन आणलो होतो. हा, कैलास काळ्याकडून आपण ते आता डबल लावलो आपण.
हा, बरोबर.
ते जी पण हे पानाचं जे आहे ना, पाणी करून तर जाडी आहे, इतकं रुंद पण किती किती इंच भरेल
जाडी, हा, खूप मस्त जाडी आहे. तुम्हाला ते कुसाकी सोडून किती दिवस झाले म्हणले तुम्ही?
मला 8 दिवस झाले. हे रुंद इतकं कसं काय झालं?
तुम्हाला म्हणलं होतं बा ग्रीनरीसाठी खूपच जबरदस्त.
हा, तुम्ही म्हणले होते हिरवगार गर्दपणा राहील, तर आहे ते.
हा. हम्म. बरोबर. अजूनही पुढं आता चांगलं नियोजन करू आपण व्यवस्थित.
हा, थोडं लक्ष घाला तुम्ही.
हम्म.
काय काय लागेल तुम्ही सांगा, आपण देऊ तिला काय लागेल.
हो ना, नाही जास्त खर्च करायची गरज नाही आहे, फक्त जे पाहिजे ते दिलं का व्यवस्थित येतं मग.
हा, ते तुम्ही फक्त मार्गदर्शन करा आता.
हा.